प्रकार आता तुमच्या समोर सगळा प्रकार झाला, घडलेला प्रकार आहे. आमच्या दैवत स्वर्गीय भाई आबासाहेबांच्या घरावर ह्या ज्या लोकांनी विकृतीने केलेलं प्रकरण आहे, अतिशय निंदनीय. आम्ही ह्या शब्दाचं, ह्या गोष्टीचं कुठल्या प्रकारामध्ये समर्थ म्हणजे आमच्या मनामध्ये सुद्धा अशी गोष्ट नाही, पण ह्यांनी केलेलं आहे. फक्त माझी तुम्हाला एकच विनंती राहील, आमच्या दैवताच्या घरावर जर अशा तऱ्हेचा जर कुणी इथून पुढे कसला जरी शब्द काढायचा प्रयत्न केला तर त्याला आम्ही जसे तसे उत्तर देणार म्हणजे देणार म्हणजे देणार, ह्यात काही दुमत नाही. पण ही जी काय घडलेलं आहे, माझी पोलीस डिपार्टमेंटला विनंती राहील, आम्ही आमच्या नेत्याच्या घरावर असा तऱ्हेचा हल्ला झालेला आहे, ह्याचं पोलिसांनी तात्काळ ह्याचं काहीतरी दखल घेऊन लवकर लवकर ह्या गोष्टीचा काय करणार आहे त्याचं आम्हाला त्यांनी सगळं एकदा सांगावं.
दखल घ्यावी.
नसेल तर आम्ही आमच्या पद्धतीनं, आम्हाला बाबासाहेब आंबेडकरांनी अधिकार दिला लोकशाहीनं, आम्ही त्या जसे तसे ते उत्तर द्यायला आम्ही सुद्धा तयार आहे. आम्हाला बांगड्या भरलेल्या नाही ते आम्ही सुद्धा त्या ताकदीनं त्या जोशानं काम करायला तयार आहे. फक्त त्यांचं पोलीस डिपार्टमेंट आम्हाला सांगावं, आमच्यानं होत नाही. ही जी काय घडलेलं आहे इथं समोर लोक आहेत, ते दिसते सगळं, कुणी काय केले त्यांना माहिती आहे सगळं. फक्त ह्याचं काय पद्धतीची पहिल्या पहिल्या पहिल्यांदा बाकी सगळं थांबून थांबवून ह्याचा अगोदर निर्णय घ्यायचा आहे. एक लोकप्रतिनिधीच्या घरावर, स्वर्गीय आबासाहेबांच्या घरावर जर अशा तऱ्हेचा हल्ला होत असेल आत्ता, तर हीच आम्ही खपून घेणार नाही, कोण खपून घेणार नाही.